नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आज आलो आहे ऊसामध्ये. आता या ऊसाला तुम्हाला दिसतच असेल पाणी चालू आहे पहा. आता या पाण्यासंग एरिया सुपला चालू आहे टाकण्याचं काम. आता हे तुम्हाला आज मी नवीन दाखवतो आहे माझ्या शेतात. ही जी दिसते ना पांढरी, ही पहा, ही जी दिसते ना ही सशांसाठी वाघर लावलेली जाळी. यावेळेला काय केलेलं आहे सशांनी, ऊस तुम्हाला दिसतच असेल बराचसा ऊस खाल्लेला आहे. त्यामुळे यावेळेला काय केलेली, त्या कोपऱ्यापासनं ही पहा अशी माझ्या मागणं ही अशी लांबवर एक साधारणतः 300 फुटाची मी वाघर लावलेली. ऊसात ससे येत होते तर त्या सशांना आतमध्ये येण्यासाठी रोखवण्यासाठी ही जाळी लावलेली. यावेळेला काय झालेलं मित्रांनो, पावसाने आणि ऊसांनी अशी दोन्ही शेतकऱ्यांवरती संकट ठेवलेली आहेत. म्हणतात ना शेतकऱ्याच्या मागलं संकट जात नाही, पावसाचं संकट आणि सशांचं संकट, याच्यामुळं हा त्रास थांबवण्यासाठी यावेळेला मी जाळी लावलेली. म्हणतात ना शेतकऱ्याच्या मागं संकट काय सुटत नाही आणि सरकार काय हमीभाव देत नाही. बरोबर शेतकरी मित्रांनो.